सांगा तुमचं मॅडम नाव सांगा त्यांना.
माझं नाव शालन प्रकाश जगताप, गाव चोरांबे, ग्रामपंचायत कर्मचारी. आम्हाला 4 महिने पगार नाही. शासनानं लवकरात लवकर पगार द्यावं.
लवकरात नमस्कार, मी पंढरी मर्डेकर, maharashtra राज्य स्वाभिमानी ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष. आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की गेली 4 महिने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांचा पगार त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. राज्य शासनानं आणि प्रशासनानं कृपया केलेल्या कामाचा मोबदला वेळच्या वेळी देण्याची कृपा करावी, एवढंच आपणामार्फत मी शासनाला सांगू इच्छितो.
हां, नमस्कार. मी ग्रामपंचायत कर्मचारी मरडमोरे गावचा ज्ञानेश्वर तात्या मर्डेकर. सरकारनं जो फरक राहिला होता 19 महिन्याचा तोही तुटपुंजा दिलेला आहे. आणि आता दिवाळी आल्या, आता आमची दिवाळी पण साजरी होईल ह्याची आम्हाला शाश्वत वाटत नाही, कारण गेली 4 महिने झालं शासनानं आम्हाला ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला काय पेमेंट दिलेला नाही. आणि दिवाळी ही आमची अशी जाईल की भीक मागून दिवाळी करावी लागेल. आणि ह्याच्याकडे शासनानं लवकरात लवकर लक्ष देऊन आमची दिवाळी चांगली साजरी व्हावी याकडे शासनानं लवकरात लवकर लक्ष देऊन आम्हाला
अडचणीतनं बाहेर.
अडचणीतनं बाहेर काढावं.